माणसं काय घेतलं तुम्ही?
अगं तिच्या वावरात लय भाजीपाला असतो येडे.
मी काय आले भाजीपालाच न्यायला. पिशवी आणली मोठी. मी पिशवी आणली की मोठी. म्हणलं मामी पिशवी घेऊन आले त्यामुळे. इकडे कोकणची तू कोकणची काय? हो गो बाई, काय झालं आज ना? वांग्याचा तोडा करायचा थोडा, वांग्याचा आणि मिरचीचा तोडा करायचा म्हणलं, तोडा करायचा म्हणलं.
असे फुकट लोक येतात त्या सुषमाला लागाय बरं का. हा.
ओ पैसे पैसे देता आम्ही हा? गड्डे नाही देता, वल्ले आपण पुढे या या करते.
अगं सुषमा, पावट्याला मग हे झालंय ना, मावा झालाय, त्याच्यावर राख टाक. अगं लय हे बघ इकडं पण कसं मुंग्या लागल्यात. बघा आमच्या सुषमाचा पावटा केवढा भारी आलाय.
त्याच्यामध्ये काय तर टाकायचं ना. होय? त्याच्यात काय ते टाकायचं.
भरलं ना.
चालले मी. चला चला चला. चिखलात भरलं रे पाय भरलं रे.
मला एक झाडाला एका दोनच झाडाला गवसायला मी मी नाही कावळ्या घेत.
हे पाय भरले देव कसं करते बघितलं हा, पाय भरले.
मी तिकडं गेलेच नाही पाय.
आता ही काकी घेईन तुला उचलून आणि इकडे ते मिरच्या दे माझ्याकडे, चल.
अरे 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 शिरे जाते काकी बघ. तुम्हाला कोणी नेट केलं होतं का यायला? हा.
करा जिपऱ्या बिपऱ्या आमच्या.
कुठे आहे काकडी?
तिकडे पार बाया लक्षण.
आणि गावाकडे बघा, हे असं द्यायचं आणि घ्यायचं असतं. आपणही त्यांना काही द्यायचं, त्यांच्याकडून काही घ्यायचं. खूप मस्त आयुष्य असतं गावाकडचं. अगं काय काय निबार शेंगा झाल्यात की गयाच्या. होय ग सुषमा? हे बघ निबार आहेत. झालं का कोकाटे बाई? चला.
चला झालं. काय पेढे चारीत नाही, चला चला नुसतं.
चारू चारू. हे बघा काकडे बघा केवढी मस्त आहे. बारीक आहेत अजून काही.
बारीक.
आम्ही तोडणार पण आज एक.
काल बाजाराला गेले म्हणलं.
या धनगरांची पण कमालच असते ना. थंडी, ऊन, वारा, पाऊस काही असो, पण त्यांच्या बकऱ्यांना खायला घातल्याशिवाय त्यांना सुटका न.